हे मंडळी नमस्कार. आज टिफिनचीच रेसिपी मी तुम्हाला शेअर करते. आज मुगाची उसळ बनवते, त्यासाठी हे साहित्य घेतलं आहे मी. चला मग कढईमध्ये आपण आता तेल टाकून घेऊया. एक मी दोन चमचे तेल टाकलेले आहे. त्याच्यामध्ये आपण मोहरीची फोडणी देऊया. मोहरी तडतडली की मग जिरा टाकूया. एक एक चमचा टाकलेला आहे मी, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरा. ते पटकन हाताने टाकायची सवय म्हणून मी ते हातानेच टाकते. आता आपण थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकून घेऊया, सात आठ कढीपत्त्याची पानं. ते तडतडलं की मग कांदा टाकूया. एक कांदा घेतलेला आहे मी बारीक चिरून, एक कांदा टाकूया आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत ठेचून, त्या पण टाकूया. व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा लाल होईपर्यंत जरा, म्हणजे थोडासा असा तो व्यवस्थित तेलामध्ये भाजला जाईल असं. व्यवस्थित भाजला की मग मी थोडंसं मीठ टाकते, एक एक चमचा, अर्धा चमचा अजून टाकते. त्यानंतर आपण मसाले टाकणार आहोत. मसाले टाकले की मग व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं. मी मसाल्यांमध्ये एक चमचा तिखट, एक चमचा आगरी कोळी मसाला, कांदा लसूण मसाला एक चमचा, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे. आता आपण टोमॅटो टाकूया. मसाले व्यवस्थित भाजले गेले की टोमॅटो टाकायचा आणि थोडंसं गरम पाणी करून टाकते. मग टोमॅटो त्या पाण्यामध्ये व्यवस् व्यवस्थित असं शिजून जाईल थोडंसं. मग त्याला तरी पण चांगली येते ना, टोमॅटो टाकलं की मग तरी व्यवस्थित येते म्हणून. आणि हे वाटण आहे, कांदा, खोबरा, आलं लसणाचं वाटण आहे, भाजून आणि मग वाटण केलं आहे मी. थोडं आपण झाकण देऊन वाफ काढून घेऊया. बघा तेल सुटलेलं आहे, टोमॅटो पण व्यवस्थित शिजलेला आहे. आता असा व्यवस्थित मसाला भाजला की मग ग्रेव्ही पण चांगली होते. आता मी मूग टाकून घेते. हे भिजवून मोड आणलेले मूग आहेत, ते टाकून घेऊया. प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते बनवण्याची. माझी पद्धत अशी आहे, कधी कधी मी बिना वाटणाची पण भाजी बनवते. आता आपण पुन्हा याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. आपल्याला लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्याला किती रस्सा पाहिजे काय. आता डब्यासाठी बनवते त्याच्यामुळे मी जास्त रस्सा नाही बनवत, कारण की मग डब्याला थोडंसं असं ग्रेव्ही जास्त जरा अशी थिकसारखी तर चांगली लागते. बघा आता झालेली आपली मुगाची उसळ शिजलेली आहे. मी आता कोथिंबीर टाकून घेते वरतून आता, आणि झाली आपली रेडी आहे उसळ. लय जास्त वेळ लागत नाही मुगाची उसळ. कशी थोडीशी अशी कच्ची कच्ची असली ना, एकदम अशी शिजून नाही, कच्ची कच्ची असली की मग छान लागते. बघा रेडी आहे. चला मग तुम्ही पण ट्राय करा आणि कमेंट करा कशी वाटली तर.